तुम्हाला माहिती आहे, अमेरिकन प्रेसिडेंटचं वाक्य आहे, "American roads are good not because America is rich, but America is rich because American roads are good." शासनाची भूमिका स्पष्ट आहे, तो लादायचा नाहीये.
शक्तीपीठ मार्गाविषयक हजारो लोक, हा 12 जिल्ह्यातून जाणारा मार्ग, याला एक विरोध शेतकऱ्यांचा विशेषतः, कारण बागायती जमीन सगळी या भागात आणि म्हणून या मार्गाला एक जनतेचा विरोध आहे.
सभापती महोदय, सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी जो विषय मांडला, शासनाची भूमिका स्पष्ट आहे. शासनाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे, मात्र त्याच वेळी तो लादायचा नाहीये. आम्ही कोल्हापूरच्या एअरपोर्टला पोचलो तेव्हा शेकडो शेतकरी 3 तास माझी वाट पाहत बसले होते.
चर्चा नाही.
त्यांनी 1000 शेतकऱ्यांचं कोल्हापूर जिल्ह्यातल्या मला निवेदन दिलं आणि त्यांनी मला आव्हान दिलं आहे की यातली एकही सही खोटी असेल तर आमच्यावर कारवाई करा. आणि त्यात त्यांनी सांगितलं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवाय, आम्ही त्याच्याकरता जागा द्यायला तयार आहोत आणि आपण हा रद्द करू नका. वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, सांगली जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सह्यांचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग करायचा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा केवळ शक्तीपीठांना किंवा आपल्या आस्थेच्या केंद्रांना जोडणारा महामार्ग इथपर्यंत मर्यादित नाहीये. हा महामार्ग मराठवाड्याच्या 5 जिल्ह्यांचं जीवनमान बदलणारा महामार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी देणारा मार्ग आहे. त्या 5 जिल्ह्यांना पूर्णपणे औद्योगिक पटलावर आणणारा मार्ग आहे. आणि म्हणून, आणि नुसते मराठवाड्यातलेच 5 जिल्हे नाही, त्यात विदर्भातले 1-2 जिल्हे आहेत, पलीकडचं आपला देखील काही पश्चिम महाराष्ट्रातला भाग आहे. त्यामुळे हा महामार्ग केवळ अट्टहास नाही आहे, तर जसं समृद्धी महामार्गाने आज जवळपास 12 जिल्ह्याचं जीवनमान बदलून टाकलेलं आहे आणि ज्या वेगानं त्या ठिकाणी त्याचं परिवर्तन होत आहे, तशाच प्रकारे या महामार्गानेही हे परिवर्तन होणार आहे. आम्ही जरूर आपल्यासोबत बसून शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊ, कोणाच्या असतील तर त्या अडचणी दूर करू. आपल्याला कल्पना असेल की ज्यावेळेस समृद्धी महामार्ग झाला त्यावेळेस अशाच लोकांच्या विविध संकल्पना होत्या, पण ज्या गावामध्ये त्या ठिकाणी सभा झाली त्या गावांनी अख्खं गाव त्यांनी कन्सेंट अवॉर्डनी सगळ्या जमिनी दिल्या. कारण सुरुवातीच्या काळात शेतकऱ्यांना असं वाटतं आम्हाला पैसे मिळतील की नाही, किती मिळतील, कमी मिळतील का. पण एकदा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला योग्य भाव मिळतो आहे, म्हणजे त्यांची जमीन जाते त्याच्या चौपट पाचपट भाव आपण देतो आणि त्याला फायदा असा होतो की पैसेही मिळतात, ते बिन याचे पैसे मिळतात, टॅक्सचे पैसे मिळतात आणि त्याच्यात तो त्यापेक्षा जास्त जमीन देखील घेऊ शकतो.
एक्झिस्टिंग रस्त्याला जोडणारे अनेक रस्ते आपण करू शकतो. 86,000 कोटी वसूल करायचे झाले तर दरवर्षी 3,000 कोटी आणि 60 लाख वाहनं या रस्त्यावरनं जावी लागतील.
बंटी पाटील, मला वाटतं आता आपण हे चर्चेत रूपांतर करतोय.
त्यामुळे माझी विनंती आहे आपल्याला की याचा फेरविचार आपण करावा.
नागपूर मुंबई रस्ता नव्हता का? पण तरी आपण ग्रीनफील्ड वे का केला? कारण ग्रीनफील्ड ऍक्सेस कंट्रोल रोड केल्यामुळे हे एरिया हे जुडलेले नसतात, ते ओपन अप होतात. आता उदाहरणादाखल, विदर्भातला सगळ्यात दुर्लक्षित जिल्हा कुठला होता? वाशिम. न इकडची कनेक्टिव्हिटी, न इकडची कनेक्टिव्हिटी. आता सगळ्यात मेन जिल्हा कुठला झाला? वाशिम. 2 तासात नागपूर, 4 तासात मुंबई. हे परिवर्तन आहे. आपल्याला माहिती आहे, आपण माझ्यापेक्षा जास्त जग फिरलेला आहात, आपल्याला कल्पना आहे की रस्ते ही विकासाची कुंजी आहे. तुम्हाला माहिती आहे, अमेरिकन प्रेसिडेंटचं वाक्य आहे की American roads are good not because America is rich, but America is rich because American roads are good. आणि म्हणून रस्ते ही आणि हा आपण एक लक्षात घ्या की समृद्धी आणि शक्तीपीठ आणि तिसरा जो आपण एक कोकण महामार्ग बनवणार आहे, या तीनमुळे आपला महाराष्ट्र इंटिग्रेट होणार आहे. या तीनमुळे आपण सप्लाय चेनचा भाग बनणार आहोत. या तीनमुळे आपल्याला जॉग्राफिकल ऍडव्हान्टेज, जिथे पोर्ट नाही त्याला पोर्टलेड ऍडव्हान्टेज मिळणार आहे, जिथे हिंटरलँड नाही त्याला हिंटरलँड ऍडव्हान्टेज मिळणार आहे. त्यामुळे हे केवळ कोणाच्या तरी सुपीक डोक्यात आलं आणि कल्पना केली असं नाहीये, तर याला अतिशय नीट विचार करून हे जाळं तयार केलेलं आहे. म्हणून मी आपलं म्हणणं समजून घेईल, आपण माझं म्हणणं समजून घ्या, पण आपण हा प्रयत्न करूया की महाराष्ट्राच्या हिताकरता आपल्याला हा रस्ता करायचा आहे आणि त्यातनं आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.